पैठण तालुक्यातील नांदर या गावात शनिवारी रात्री ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने परिसरातील शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. सरासरी 208 मिलीमीटर पावसाची नोंद या मंडळात झाली आहे.
शनिवारी रात्री सतत 5 तास नांदर गावात ढगफुटी झाली आहे. गावालगत वाहणारी वीरभद्रा नदीने रौद्ररूप धारण केले होते. नदीला आलेल्या पुराचे पाणी पात्राबाहेर वाहू लागल्याने शेकडो एकर शेती शिवारात पाणी घुसल्याने शेतातील कापूस, सोयाबीन, मका, तूर या पिकांसह ऊसाच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतल्याने शेतकरी मोठ्या अडचणीत सापडलाय. यंदाच्या हंगामात शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका यामुळे बसणार आहे. गावातील प्रगतशील शेतकरी रवींद्र काळे यांच्या शेतातील विहिरीच्या वरून पाणी वाहून ऊसाच्या शेतात घुसल्याने ऊसाचे पीक पूर्णपणे वायाला गेले आहे. गावातील बाजारतळ परिसरातील छोट्या हॉटेल, इतर दुकानात पाणी शिरल्याने किरकोळ व्यापाऱ्यांना देखील आर्थिक फटका बसलाय. गेल्या 10 वर्षात असा पाऊस नांदर शिवारात झाला नाही असं देखील आता बोलल्या जात आहे. शासनाने तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी शेतकरी रवींद्र काळे यांच्यासह नांदर येथील शेतकऱ्यांनी केली आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.